नमस्कार, मी दिनेश खराडे, अध्यक्ष माहिती अधिकार सेल, राष्ट्रवादी congress पार्टी. मी महानगरपालिकेच्या कारभाराबाबत कायम बोलत असतो, कारण मला या पंचवीस वर्ष मी या महानगरपालिकेच्या कारभाराला जवळून पाहिलेलं आहे. आपल्या इथं pune महानगरपालिकेला जे आत जे अतिरिक्त आयुक्ताच्या पदाच्या रेसमध्ये आहेत आणि मुख्य अभियंता म्हणून विद्युत विभागात कंदूल साहेब आहेत, यांच्या डिग्रीबाबत म्हणजे डिग्री कशी मिळवली त्यांनी, शासकीय नोकरीत असताना तिकडे प्रेझेंटीसाठी डमी विद्यार्थी बसवला आणि परीक्षा देऊन डिग्री मिळवली. याच्याबाबत मी pune विद्यापीठात सुद्धा तक्रार अर्ज दिलेला आहे, प्रधान सचिव नगरविकास यांच्याबाबत सुद्धा तक्रार अर्ज दिलेला आहे, इथं आयुक्त साहेबांना सुद्धा तक्रार अर्ज दिलेला आहे, पण अजून त्याबाबत काही योग्य ती कार्यवाही झाली नाही. आणि अजून सुद्धा अतिरिक्त आयुक्त पदाच्या रेसमध्ये ते आहेत. हे या प्रशासकीय यंत्रणेबाबतचं मला दुर्दैव वाटतं की कंदूलसारख्या डमी माणूस बसून डिग्री मिळवणाऱ्या व्यक्तीला अजून सुद्धा इथं चार्ज आहे. दुसरा मुद्दा असा होता की जो टाटा प्रोजेक्ट आहे, टाटा प्रोजेक्टला आता राहिलेली रक्कम सुद्धा देणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं खोटं भासवलं जाते की टाटा प्रोजेक्ट जो आहे त्यातून महानगरपालिकेचा काही फायदा होणार नव्हता, जो काय वाचणार होते ते पैसे आपण टाटाला देणार होतो, तर त्याचा प्रोजेक्ट तो तसा मुद्दा नाहीये. त्याचा बियॉन्ड the part विषय असा आहे, टाटा प्रोजेक्ट जी काही वीज वाचवणार होती त्यातले त्यांना आपण पैसे देणार होतो. पण सगळ्यात महत्वाचं इथं खऱ्या अर्थाने हे आलं कुठून टाटाला त्रास देण्याचा विषय, तर हा असा आला की ह्यातून मलिदा जो मिळणार होता कंदूल साहेबांना तो मिळणार नाही. मलिदा कसा होता, दरवर्षी लाईट फिटिंग्स बसवणे, पोल्स बसवणे, ते पोल्स रंगवणे, त्याच्या वायरिंगची कामं, ह्याच्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च महानगरपालिका दरवर्षी करा करत होती. पण टाटा या प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर त्या पद्धतीचे टेंडर काढण्याची आवश्यकताच नाही, कारण टाटांनी काय केलं, एक एरिया ठरवून दिला, त्या एरियाचा त्यांनी मार्क केले की ह्या या ठिकाणी एवढे पोल आहेत, त्याचं सगळे फिटिंग्स तेच बसणार होते, त्यामुळे त्याचा मेंटेनन्सचा जो खर्च करावा लागत होता किंवा दरवर्षी आहे तेच पोल बदला, आहे तेच फिटिंग परत बदला, हा जो मलिदाचा विषय होता तो बंद झाला. आणि खरं यातून जे आता जो नंतर हा विषय पिकला ना टाटाला त्रास द्यायचा, तर त्याचं कारण खरं हे की ते सगळं टेंडरची प्रक्रिया बंद झाल्यामुळे हे झालं. आणि आता सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात विषय असा महत्वाचा, कोर्टाने निकाल दिल्यानंतर आता महानगरपालिकेला पैसे भरणं भाग आहे. याच्यात दोनच विषय होऊ शकतात, एक तर कंदूल साहेब चुकीचे आहेत किंवा कोर्ट चुकीचं आहे. आता आपण म्हणू शकतो का कोर्ट चुकीचं आहे? बरं, कोर्ट कुठला चुकीचं आहे? जिल्हा न्यायालय आहे, हायकोर्टात सुद्धा जर का केस जर का आपण हरलो असेल तर ह्याच्या बाबतीत म्हणजे शंभर टक्के काही तर असल्याशिवाय कोर्टाने तो निकाल दिलेला नाही. आणि कंदूल साहेबांचं म्हणणं आहे की आम्हाला मिसगाईड केलं, कोर्ट काय असं तुम्ही घरात ऑफिसमध्ये बसला आणि तिकडे परस्पर निर्णय दिला असं होत नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला पत्र पाठवलं जातं, तुमची बाजू मांडायसाठी सांगितलं जातं, ती तुम्हाला बाजू मांडता नाही आली कारण ती तुमची बाजूच खोटी होती, वीक होती, म्हणून तर आपल्या विरोधात निकाल लागलाय. माझी आयुक्त साहेबांना नंतर आता मी खरं तर मुख्य प्रधान सचिव नगर विकास यांना विनंती करणार आहे, कंदूल साहेबांच्या मालमत्तेतूनच ती रक्कम वजा वसूल केली पाहिजे. आमच्या पुणेकरांना याच्याबाबत भुर्दंड लागला नाही पाहिजे. टी व्ही टेनच्या माध्यमातून ह्याच्या आधी आम्ही जे टाटा प्रोजेक्टचा जो विषय होता तो मांडला होता, त्याच्यातलं आणखीन काही कशामुळे हे झालं होतंय हे मांडण्यासाठी मी आज टी व्ही टेनच्या माध्यमातून तुमच्या समोर आले. टी व्ही टेननी अशाच पद्धतीने चांगलं कार्य करत राहावं यासाठी माझ्या त्यांना हार्दिक शुभेच्छा आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.